बोगस बियाणे विक्रेत्यांचे धाबे दणाणले. धुळ्यात कृषी विभाग आणि पोलिसांची वेषांतर करून तीस लाखांची कारवाई. शेतकऱ्यांच्या माथी बोगस बियाणे मारून त्यांची फसवणूक करणाऱ्या टोळ्यांवर आता कृषी विभाग आणि पोलिसांनी संयुक्तपणे कारवाईचा बडगा उभारलाय. धुळे येथे कृषी विभागाने पोलीस अधिकाऱ्यांच्या वेषांतराच्या मदतीने गुजरात राज्यातून महाराष्ट्रात येणाऱ्या बनावट बियाणांवर मोठी कारवाई करत सुमारे तीस लाख रुपयांचे बोगस बियाणे आणि संबंधित मुद्देमाल जप्त केलाय. या कारवाईमुळे बनावट बियाणे विक्रेत्यांचे धाबे दणाणले आहेत. गुजरातकडून महाराष्ट्रात खाजगी ट्रॅव्हल्समधून मोठ्या प्रमाणात हे बनावट बियाणे आणले जात असल्याची माहिती गुप्त माहिती कृषी विभागाला मिळाली होती. या माहितीची खातरजमा करण्यासाठी आणि आरोपींना रंगेहात पकडण्यासाठी कृषी विभागाने पोलीस अधिकाऱ्यांच्या मदतीने एक विशेष योजना आखली. त्यानुसार काही पोलीस अधिकारी वेषांतर करून संशयित मार्गावर पाळत ठेवून होते. रात्रभर चाललेल्या या संयुक्त मोहिमेत वेषांतर केलेल्या अधिकाऱ्यांनी आणि कृषी विभागाच्या पथकाने विविध खाजगी ट्रॅव्हल्सची कसून तपासणी केली. या धडक कारवाईत तीन ट्रॅव्हल्समधून मोठ्या प्रमाणात बनावट बियाणे हस्तगत करण्यात आले. विशेष म्हणजे एका स्विफ्ट कारमध्येही बनावट बियाणे आढळून आले असून या प्रकरणी एका व्यक्तीला ताब्यात घेण्यात आले.
बोगस बियाणे चेकिंग, तपासणी, गुणवत्ता कामी नमुना घेणे इतके इतके अ, कर्तव्य व अधिकार माझ्या अ, निर्दिष्ट आहेत. आज जे एम बी एस ट्रॅव्हल्समध्ये जे बाराशे एस टी बी टी बियाणे सापडले, त्यासोबतच ट्रॅव्हल्सच्या डिक्की व्यतिरिक्त जिथं प्रवासी झोपतात तिथे चार बॉक्समध्ये स्वदेशी पाच हे अंकुर कंपनीचं असलेलं मात्र नाव असलेलं मात्र बनावट बियाणं हे सापडलं. जवळपास एकशे वीस पाकिटं असून हे एक लाख अडुसष्ट हजार रुपये किमतीचं बियाणं आहे. अंकुर कंपनीने कृषी विभागाला लेखी स्वरूपात कळवलं आहे की या वर्षी आमच्यातर्फे कुठलाही एका पाकिटाचाही पुरवठा जिल्ह्यातील शेतकऱ्यांना होणार नसून, महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना होणार नसून जे काही पाकिट येतील ते बोगस असतील असा याचा अर्थ निघतो. त्याप्रमाणे आम्ही अंकुर कंपनीशी संपर्क साधला असता ही पाकिटे आमची नसून ही पूर्णतः बनावट पाकिटं आहेत. त्यामुळे नांदुऱ्याला जाणाऱ्या एका व्यक्तीने हे बियाणं बोलवलेलं होतं. त्या व्यक्तीवर एफ आय आर नोंदवण्याचं काम सिटी पोलीस स्टेशनमध्ये आता थोड्या वेळात आम्ही चालू करूया.
बोगस बियाण्यांमुळे शेतकरी शेतकऱ्यांचे प्रचंड नुकसान होते. त्यांची मेहनत, वेळ आणि पैसा वाया जातो. परिणामी शेतीचे उत्पादन घटते. कृषी विभाग आणि पोलिसांनी संयुक्तपणे केलेल्या या कारवाईमुळे शेतकऱ्यांमध्ये समाधानाचे वातावरण आहे. तसेच बोगस बियाणे विक्री करणाऱ्यांना यामुळे जरब बसेल अशी आशा व्यक्त केली जात आहे. या प्रकरणी धुळे शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे.
शेतकऱ्यांनी नेहमी अधिकृत परवानाधारक विक्रेत्यांकडूनच बियाणे खरेदी करावेत आणि कोणतीही संशयास्पद बाब निदर्शनास आल्यास त्वरित कृषी विभाग किंवा पोलिसांना कळवावे, असे आवाहन करण्यात आले आहे. ब्युरो रिपोर्ट, धुळे, सहसंपादक अनिल बोराडे.
माझं नाव अरुण श्रीराम तायडे, जिल्हा गुणनियंत्रण निरीक्षक, जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी कार्यालय धुळे. अ, माझं कार्यक्षेत्र संपूर्ण धुळे जिल्हा आहे आणि बियाण्याची गुणवत्ता तपासणे, बोगस येणारे बियाण्यावर छापे टाकणे, नमुने घेणे इत्यादी माझ्या अ, कर्तव्यामध्ये निर्दिष्ट केलेले अ, आहेत. तरी आज म्हणजे काल रात्रीपासून आमचं पथक, त्या पथकामध्ये नाशिकचे गुणवत्ता नियंत्रण अधिकारी उल्हासजी ठाकूर, त्यानंतर उपविभागीय कृषी अधिकारी कार्यालयातील तंत्र अधिकारी श्री मनोज कुमार सिसोदे व त्याच्यानंतर अ, कृषी अधिकारी जगदीश बोराळे आणि तदनंतर अ, आमच्या शासकीय पंच श्री मनोज पाटील व आमचे अ, नितीन मासुळे, आमच्या सर्व पथकाने रात्रीभरपासून फिरून अ, जिल्ह्यात तीन कारवाया केलेल्या आहेत. तर सर्वप्रथम जी कारवाई आहे ती अडीच वाजेच्या सुमारास अ, शिरूर बोरकुंड चौफुली इथं हॉटेल बालाजीच्या इथं एक अ, अज्ञा एक इसम अ, वाशिमवरून बियाणं घेऊन येत होता. तर त्याला आम्ही त्याच्या स्विफ्ट गाडीसह पोलीस ठिकाणी जमा केलं आणि आमचे दोन अधिकारी तिथे एफ आय आर दाखल करत असताना आम्ही ट्रॅव्हल चेकिंगसाठी साडेचार पा साडेचार वाजता तिथून पोलीस स्टेशनहून आलो. आम्ही आज गुजरात राज्यातून येणाऱ्या सर्व ट्रॅव्हल्स चेक करत असताना दोन ट्रॅव्हल्समध्ये म्हणजे विजय ट्रॅव्हल्समध्ये पन्नास पाकिटं सापडली व ह्या जे एम बी एस ट्रॅव्हल्समध्ये अ, जवळजवळ बाराशे पाकिटं जी अनधिकृत आहेत एस टी बी टी बियाणं की जी अ, भारतात लागवडीला बंदी आहे, जी गुजरात राज्यातून अ, अकोला या शहराकडे चालली होती. तर अ, त्याच्यावर आम्ही ट्रॅव्हल चेकिंग करून ती अ, जप्त केलेली आहेत, पकडलेली आहे. तिघं कारवाई झाल्यात. त्या तिघं कारवाईमध्ये जवळजवळ वीस ते एकवीस लाखाचा मुद्देमाल मुद्देमालाची किंमत मोजण्याचं काम चालू आहे आणि त्यानंतर आम्ही अ, शहर पोलीस स्टेशनला याचा गुन्हा दाखल करण्याची कारवाई करणार आहोत.